नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर नगरपालिकेच्या रामकृष्णदास सभागृहामध्ये आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरपालिकेच्या सर्वच विभागांचा आढावा घेतला असता या आढाव्यात नागरिकांकडून सर्वाधिक तक्रारी पाणी पुरवठा आणि स्वच्छतेच्या संदर्भात करण्यात आला. त्यावेळी आमदार अमोल खताळ यांनी समस्या घेऊन येणाऱ्या नागरिकांच्या समोर प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेत या समस्या दोन दिवसात सोडवा अशा सक्त सूचना दिल्या आहेत. शहराच्या स्वच्छतेचे काम समाधानकारक होत नसेल तर नवीन निविदा काढून ठेकेदार नेमा असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत. या यावेळी मुख्याधिकारी धनश्री पवार, कार्यालयीन अधीक्षक राजेश गुंजाळ, प्रशासन अधिकारी प्रल्हाद देवरे, आरोग्य विभागाचे अमजद पठाण, पाणी पुरवठा विभागाचे अमृत काजवे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पंकज मुंगसे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता श्याम मिसाळ, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश पटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजपा भाजपाचे शहर अध्यक्ष पायल ताजने यांच्या समवेत अधिक कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रॉ
सहा एक
आत्ता दिला चार्ज त्यांच्याकडे.
आता
तुमच्या आधी कोणाकडे होतं?
अं, कनसकर म्हणून,
म्हणजे कानसकर सर होते.
हां,
कनसकर सर, तुकाराम कनसकर.
कानसकर सर होते.
ते काय बदली होऊन
आता चोवीस तारखेपासून.
नाही नाही, त्यांनी दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये लागले, त्यांनी राजीनामा दिले त्यांनी.
गेले का रिटायर झाले? उपनगरामधल्या ओपन स्पेसच्या सगळ्या प्रॉपर्टी लेआउट चेक करून प्रॉपर्टी रजिस्टरला घेतल्यात का?
हे हिरे सर सांगू शकतील.
आणि हा बारा सालापासून हा प्रश्न मी हाऊसमध्ये सुद्धा विचारलेला आहे. काय झालं, बरोबर आहे ना? बारा सालापासून मी हे विचारलं होतं, अजूनही नाही घेतलंय.
हा, पूर्वी पूर्वी ते बांधकाम डिपार्टमेंटकडे होतं.
बळकवून टाकलेली म्हणजे ज्या नगरपालिकेच्या नावावर उतारे व्हायला पाहिजे.
नाही, आता ते अं, याच्यात आज ठीक आहे, आता मॅडम बी नवीन आहे, पण ते जुनं कुणीतरी बघत असेल ना असिस्टंट म्हणून त्यांना कोणीतरी.
नाही, पूर्वी बांधकाम डिपार्टमेंट डिपार्टमेंटच्या अंतर्गतच असायचं ते.
बरं.
त्याच्यानंतर कानसकर साहेब आले, ते महिना दो म्हणजे पा सात आठ महिने होते, तर त्यांच्याकडे ते हँडओव्हर केलं, परंतु त्यांना काही जास्त माहिती नाही मिळाल्यामुळं त्यांनी काही रजिस्टर कंप्लीट झालं नाही. त्यानंतर त्यांचं डिपार्टमेंट म्हणजे ते बदली होऊन गेले आणि मॅडमचा आता चार्ज
नाही, पण मॅडम, आता तुमची जबाबदारी आहे,
हो, चालेल सर,
आला तर महिना झाला.
जे त्यांनी सूचना केली, आलं
बघून.
मॅडम, जेवढे लेआउट सँक्शन आहेत ना
लक्षात तुम्हाला?
हं.
ते बांधकामकडून लेखी पत्र देऊन मागून घ्या आणि त्या लेआउट मधल्या सगळ्या ओपन स्पेसचे उतारे करून घेतलेत का नाही बांधकाम?
चालेल.
सर्वे ते सर्वे उतारे आपल्या नावावर.
नावावर नगरपालिकेच्या रस्ते रस्ते आणि खुल्या जागा आपल्या नावावर करून देण्याच्या कंडिशनवर याने लेआउट होतं
सर्वे.
तर ते त्यावेळेसच करून
आणि त्याचं पहिलं पोझिशन घ्यायची जबाबदारी बांधकामची. लेआउट जेव्हा सँक्शन होतो तेव्हा अंतिम भूखंड मोजणी करून आपल्या मालकीचा जो भूखंड आहे ओपन स्पेसचा त्याला का हो सुंदरे साहेब हजर राहावं लागतं का नाही?
हो, एक एक रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती हँडओव्हर करून घेतो.
अंतिम भूखंड मोजणीला लिहून घ्यायला पाहिजे ना. असे किती केलेले आहेत त्यांना, जेवढे लेआउट झाले त्याची यादी मागा डिपार्टमेंटल पत्र देऊन
आणि प्रत्येक लेआउटचं आहे ना, ज्या ज्या लेआउटमध्ये उपस्थित जागेमध्ये अतिक्रमण झाली असतील किंवा काही नगरपालिका शेजारी वळणारे असतील, हा रिपोर्ट प्रत्येकाचा रिपोर्ट टाकायला.
त्याचा त्याचा रिपोर्ट लिहा सीओनच्या नावाने. मॅडम फोर्थविथ रिमूव्हल आहे ओपन स्पेसच्या जागेवर. मुंगेश्वर पण मागणी होती, स्वतः झालेली होती.
त्यामध्ये आता ग्रीन झोनचे येलो झोन झाले क्षेत्र, पालिकेच्या ताब्यातलं क्षेत्र आरक्षण रद्द केलं, याची एक सर्व सविस्तर घ्या तुम्ही. कोणाकोणाशी संबंधित तो विषय असेल बघा.
हो.
पण असं नाही नुसता आढावा घेतला आणि नगरपालिका निवडणूक लागणार आहे असं नाही. निवडणूक लागल्यानंतरही पुन्हा आमचेच बसतील इथं आणि त्यावेळेस बी नगरविकास खातं आहे, या जबाबदारीने आजची बैठक गंभीर्याने घ्या.
हो.
हे परत एक्सक्यूज करू नका. काय आहे आता याच्यामध्ये टाउन प्लॅनिंगचे जे न्यायप्रविष्ट किती प्रकरण आहे आपले डी पी आरचे किंवा टाउन प्लॅनिंगचे काही न्यायालयात चालू आहे?
चालू आहे सर.
किती आहे?
तीन चार प्रकरण आहेत. हे कासट यांचं कॉटेज हॉस्पिटलचं इथं आपल्या नगरपालिकेच्या मागचीच जागा आहे सर.
कुठले कुठले?
त्याचं एक प्रकरण चालू आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जी अमाऊंट दिली त्यांना लँड ॲक्विजिशनमध्ये ती त्यांना हवी तेवढी नाही आहे म्हणून त्यांनी ती केस टाकलेली नगरपालिकेविरुद्ध.
लँड रेफरन्स चालू आहे ना.
लँड रेफरन्स चालू आहे सर.
कधीपासून चालू होती केस?
दोन हजार एकोणीसपासून सर, दोन हजार एकोणीस.
एकोणीसपासून. अजून कुठलं? आता ते झालं कॉटेजचं, अजून
दुसरं नाही सर, दुसऱ्या नाही सर. आता रिसेंट आलेल्या आहेत काही लेआउट वगैरेच्या, तर त्या हं.
नाही बा, आता जी प्रॉपर्टी जी मालमत्ता आपल्याशी संबंधित आहे तर त्याच्यामध्ये आपल्याकडून आपले काय वकील कोण बघतं आपलं काय त्याच्या पॅनलवर कोण आहे आपले?
हं.
मालपाणी साहेब आणि औरंगाबादला बेंद्रे साहेब.
मालपण साहेब आहे. बरं, मग ते तुम्ही अपडेट घेता का सारखं मागं लागता का नाही त्यांच्या?
हो सर, हो.
तर परत जनता राजासारखंच सगळं आलबेल चालवायचं.
नाही नाही, आपण अपडेट घेतो. नाही, अपडेट घेतो.
ठीक आहे, त्याची बी मला डिटेल्स माझ्या ऑफिसला पाठवायची आहे. कुठल्या कुठल्या इथं सध्या त्याला किती दिवस बाकी?
मुदत संपलेली आहे सर त्याची.
संपलेली
आपण काय पैसे भरले त्याच्यात.
तीस टक्के दोन्ही याच्यात भरलेले आहेत ना आपण.
हो.
नाही, तीस टक्के सर एका याच्यात भरलेले आहे आणि एका याच्यात तीस टक्के भरायचे बाकी आहे. तीस टक्के भरल्यानंतर एकोणावीसची अधिसूचना जाहीर होईल, त्याच्यानंतर ते उरलेली सत्तर टक्के अमाऊंट आपल्याला कळवतील, ती मग वर्षभरात आपल्याला भरावी लागेल.
ओके, म्हणजे हायस्कूल प्लेग्राऊंडचं जे आहे त्याला दोन बासष्ट भरणं बाकी.
हां, ती तीस टक्के रक्कम आहे सर.
ओके, आणि आता जे आता एस टी पी प्लॅनची आपण ती रद्द केली होती जागा, आता एस टी पी प्लॅन संदर्भातला काय प्रस्ताव कलेक्टर ऑफिसला एक पाच दिलाय मला वाटतं, ते झालेत मंजूर
हां.
हो, एक कोटी नगरपालिका.
नगरोत्थानमधून ते. हो हो. आता जे जे आपल्याशी संबंधित आहे ना,
आणि बरं का, बरं का साहेब, साहेब भाऊ, मी तुम्हाला सांगतो, यांना सक्त ताकीद द्या. कुठेतरी थातुरमातुर येतो, त्याचा संबंध आहे या नगरपालिकेशी. किंवा आता आमदार तुम्ही येतो आणि समजा आता हा विषय झाला, एस टी पी प्लॅनचा जागेचा विषय झाला, लगेच बा श्रेय घ्यायचं, <clears throat> काय संबंध येतो? त्याच्यावर कारवाई झालं पाहिजे. नगरपालिकेच्या कोणत्याही परवानगीशिवाय कुणी कधी बातमी बी दिली ना तर त्याच्यावर कारवाई करायचे अधिकार नगरपालिकेकडे आहे.
नाही नगरपालिकेची चार दिवसापूर्वी काहीतरी मला वाटतं तुमच्याकडं काय घर तुम्ही काय जागा वाटप करणार होते म्हणे, तुमच्याकडे नगरपालिकेने जागा कशी दिली घर जागा वाटपला याला त्याला कुठं तुम्हीच सांगू राहिले, तुमचं जर रडगाणं चालू आहे का जागेला भरायला पैसे नाही, तुम्ही घर बांधायला कुठून जागा देऊ राहिले?
तुम्ही कोणी मोठा किती मोठा असला तरी का भाऊ आता ही बातमी लगेच दिली बरं का, टी व्हीचे जे प्रस्ताव झाला त्या लगेच बातमी दिली, लगेच कारवाई झाल्या पाहिजे ना, लगेच नोटीस द्या त्यांना.
एस टी पीची ते ठीक आहे, बघा जावेद भाई, तो तो भाग त्यांचा नाही आहे, तो आपला हे आहे, आपलं काम हे आपण हे करू, परंतु यांच्यातलं जर कुणी हे करत असेल त्याच्यावर
नाही नाही नगरपालिका अधिकार क्षेत्राच्या बाहेर तुम्ही अधिकार क्षेत्राच्या आहे.
नाही नाही, हे त्यांना सर्टिफाय करतात की यांच्या थ्रू झाले.
नाही. आता ते आहे, मला बऱ्याच गोष्टी माहिती इथल्या, बरेच चेहरे माहिती आहे, त्या चेहऱ्यांना मी नाही माहिती, परंतु माझ्याकडे मी वर्षभरामध्ये तेवढं पूर्ण काम केलं आहे चांगल्या पद्धतीने. तर ते त्याच्यामध्ये प्रशासकाच्या कालावधीमध्ये जे काय आलंय ते आपल्या सरकारचं, त्यामुळे कुणी बी उद्या येईल आणि सांगल त्याच्यावरती हे नाही, पण यांच्यातले काही जे आहेत ते दुर्दैवाने त्या लोकांनी तसं करायला नाही पाहिजे.
बरोबर.
पण ते काय आता त्यांना थोडा अनुभव घ्यायचा आहे आपला, नाही वळण्यापेक्षा त्यांना माझा अनुभव घ्यायचा आहे, त्याच्यामुळं देऊ त्यांना बी रिझल्ट देऊ आपण, ती काय अडचण नाही.
वळण वळण पडले त्यांनी.
तुम्ही आता तुम्हाला जे जे आहेत ते किती दिवसात मला कळवणार?
सर, एक चार पाच दिवसात कळवते.
ठीक आहे, माझ्या ऑफिसला. मॅडम तुम्हाला किती दिवस लागेल?
सात आठ दिवस
सात आठ दिवस. ते पूर्ण सांगितलेलं सात आठ दिवसामध्ये अपडेट करू.
हो.
मॅडम यांच्याकडून फॉलोअप हे करा तुम्ही, थोडं जरा लोकांना वाटून द्यावं. तुम्ही फर्स्ट पोस्टिंग आहे, मी पहिलाच आमदार जरी असलो तरी थोडा माझा कामाचा वेगळा अनुभव घेऊ नका, विनंती राहील. घ्या पुढचं काय मग? आरोग्य
ते वसुलीचं घ्या ना, वसुलीचं जरा वसुलीचा विषय महत्वाचा आहे.
वसुली घ्या.
कर विभाग.
ते वसूल भाऊ, असा विषय आहे वसुलीचा का याच्यात सर्वात महत्त्वाचा विषय असा तर नावे नोंदणीच्या प्रकरणासंदर्भात तर श्रीराम भोईकर आमची काही चर्चा झालेली आहे. नगरपालिका ॲक्टमध्ये एकशे पाच ते एकशे पस्तीस कलमामध्ये ना कुठे उल्लेख केलेला नाही. एकदा मालकी हक्काचा पुरावा तुम्हाला सादर केला नगरपालिकेला, काही प्रॉपर्टी माझी आहे, अठराशे ब्याऐंशीचा मुद्रांक शुल्क कायदा हे सांगतो की प्रॉपर्टी एकदा तुमच्या नावावर झाली तर त्याचं नाव नोंदणी करायला पाहिजे. नगरपालिका फक्त टॅक्स वसूल करणारी संस्था आहे, ती काय कोणाची प्रॉपर्टी आहे काय भलतेच एवढे कागदपत्र मागवतात, एवढं चक्रा मारायला लावतात लोकांना, त्याचं लिमिट नाही. पण कायदा काय यांच्याकडे असेल तर ते सांगा त्यांनी, तर काय कायदा आहे, तर शासन काय जी आर आहे, काय परिपत्रक असतील, तुमचे कायदे नाही सांगायचं, कायदा काय सांगतो ते सांगा.
कोण आहे, कोण बघतं याचं?
नाही, म्युनिसिपल ऍक्ट सुद्धा सांगत नाही.
हो,
माझं म्हणणं आहे असे कागद पाहिजे. काय देवरे साहेब, बरोबर आहे की नाही? हाच कागद पाहिजे असा हट्ट असतो.
काही कागदपत्र मागवते यार, काही गरज नसताना फालतू.
म्हणजे हक्कसोडपत्र करून दिलं बहिणीचं तर त्या बहिणींचं परत ॲफिडेव्हिट आणून द्या म्हणतात.
आजोबाच्या नावावर प्रॉपर्टी असती त्यांनी नोंदणी केली असती आजोबाच्या नावावर ते घ्यायला
मग कायदा काय सांगतो? आपण जमलं, आपलं म्हणणं काय, कायदा काय?
मालकीची चौकशी करायचं यांना अधिकार.
ते बघून घ्या, व्हिडिओ दाखवला त्यांनी, ते क्लिअर करून घ्या. त्यावेळेस तुमचा आपण निश्चित आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा. नव्याण्णव हे वैद्य ऑनलाईन फॉर्म भरला का? मग इथं नगरपालिकेमध्ये फॉर्म भरून घ्यावा लागेल तुम्हाला. सोमवारी फॉर्म भरा. त्या संदर्भात आरोग्याची आणि पोलीस प्रशासनाची बस स्थानकासमोर जी काही थोडी पार्किंगची दुरवस्था आहे त्यामध्ये सूचना देऊन कारवाई कोणावरती लगेच आपल्याला अपेक्षित नाही, थोडी शिस्त लागणे गरजेचं आहे. पी आय साहेब त्या दृष्टीने आणि मॅडम आपल्या आरोग्य विभागाला तिथं जो कचरा वगैरे पडतोय तर त्याची स्वच्छता करण्यासाठी सांगा. आता हे
त्याबद्दल संगमनेर नगर परिषदेच्या वतीने मी माननीय आमदार महोदयांचं या ठिकाणी सर्वांसमोर सत्कार.
मध्ये मतदान करताना काळजी घ्या. देतो तुम्हाला रस्ते देतो, सगळं देतो साहेब. याच्या पाहणी करून घ्या. हे बांधकाम विभागाचे लोक पाहणी करतील. साहेब असेल, बाकीचे सर्वच एम एस सी बीचे अधिकारी सर्व उपस्थित आहेत. त्यामुळं फक्त विनंती आहे का जे बसलेले आहेत आता त्यांचे अर्ज असेल त्यांनी यायचंय. त्यानंतर एक एक रो आपण घेऊया. फक्त थोडं सगळ्यांनी सहकार्य करा. पठाण साहेब ते बघून घ्या, व्हिडिओ दाखवला त्यांनी, ते क्लिअर करून घ्या. त्यावेळेस तुमचा आपण निश्चित आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा. नव्याण्णव. हे वैद्य ऑनलाईन फॉर्म भरला का? मग इथं नगरपालिकेमध्ये फॉर्म भरून जावा लागेल. सोमवारी फॉर्म भरा. त्या संदर्भात आरोग्याची आणि पोलीस प्रशासनाची बस स्थानकासमोर जी काही थोडी पार्किंगची दुरवस्था आहे त्यामध्ये सूचना देऊन कारवाई कोणावरती लगेच आपल्याला अपेक्षित नाही, थोडी शिस्त लागणं गरजेचं आहे. पी आय साहेब त्या दृष्टीने आणि मॅडम आपल्या आरोग्य विभागाला तिथं जो कचरा वगैरे पडतोय तर त्याची स्वच्छता करण्यासाठी सांगा. आता आपल्या महापालिकेच्या संगमनेरच्या नागरिकांची इच्छा होती काय एक जनता दरबार झाला पाहिजे. ऍक्च्युली साडेदहाचा टायमिंग होता, परंतु नगरपालिकेचा पसारा एवढा मोठा आहे त्यामुळे मला तो आढावा घेता करता आतापर्यंत तो साडेदहा पासून सुरू झाला आढावा एक वाजेपर्यंत चालला आणि आता आपण जनता दरबारला सुरुवात करतोय. तर माझी आपल्या सर्वांना विनंती राहील, आपले.
बाबतची आता आढावा बैठकीत आपण सूचना दिल्या होत्या, तरी या ताईंची एक तक्रार आहे का जे कर्मचारी आहेत ठेकेदार ते कुठल्याही महिलांशी बोलताना काळजी घेतली गेली पाहिजे. त्या तिथं या मेन रोड भागात तो तिथे बघा, मेन रोडला जे जाताना कचरा आहे त्यांना त्यांना सूचना द्या. महिलांच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत म्हणण्यापेक्षा सगळ्यांच्याच बाबतीत आपली भूमिका नाही. आता यांना जे ना कर्ज काढायला वगैरे आम्ही पत्र घेण्याची पद्धत होती आपल्याकडे, का बरं बंद झाली? ते व्यवस्थित बोलत नाही. मेन रोड भागात तो तिथे बघा, मेन रोडला जे जाताना कचरा आहे त्यांना त्यांना सूचना द्या. महिलांच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत म्हणण्यापेक्षा सगळ्यांच्याच बाबतीत आपली भूमिका.
काय एक जनता दरबार झाला पाहिजे. ऍक्च्युली साडेदहाचा टायमिंग होता, परंतु नगरपालिकेचा पसारा एवढा मोठा आहे त्यामुळे मला तो आढावा घेता करता आतापर्यंत तो साडेदहा पासून सुरू झाला आढावा एक वाजेपर्यंत चालला आणि आता आपण जनता दरबारला सुरुवात करतोय. माझी आपल्या सर्वांना विनंती राहील, आपले प्रश्न सोडवण्यासाठीच आज इथं नगरपालिकेच्या सीओ मॅडम असेल, पवार मॅडम असेल, पी I साहेब देशमुख साहेब असतील, तसेच एम एस बी आपले पीड करतो, विकासाच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये कुठंतरी चांगल्या पद्धतीने आपल्याला यश बी मिळतंय. छोटे मोठे प्रश्न सुद्धा नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी हे त्या स्तरावर सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतात, परंतु त्या उपर सुद्धा काही प्रश्न जे प्रलंबित राहिले तर ते आज आपण या माध्यमातून सोडवत आहे. त्यामुळे फक्त एक एक करून या गडबड गोंधळ करू नका.
वैयक्तिक प्रश्न आपण घेणार आहोत, पण प्रथमतः पहिले सार्वजनिक प्रश्न घ्यावे अशी मला विनंती वाटतं आणि म्हणून मी पहिले एक प्रश्न मांडतो की संगमनेर बस स्थानकांसमोर जी अस्वच्छता आहे आणि जे अनधिकृत पार्किंग आहे ते जर व्यवस्थित केलं तर संगमनेरमधले पन्नास टक्के मार्ग हे
पाणी पुरवठा पुरेशा दाबाने होत नाहीये, पण रस्ता दुरुस्ती चार्जेस जरी वाढले हे बघून घ्या. आपल्या महायुतीच्या संगमनेरच्या नागरिकांची इच्छा होती काय एक जनता दरबार झाला पाहिजे. ऍक्च्युली साडेदहाचा टायमिंग होता, परंतु नगरपालिकेचा पसारा एवढा मोठा आहे त्यामुळे मला तो आढावा घेता करता आतापर्यंत तो साडेदहा पासून सुरू झाला आढावा एक वाजेपर्यंत चालला आणि आता आपण जनता दरबारला सुरुवात करतोय. तर माझी आपल्या सर्वांना विनंती राहील, आपले बाबतची आता आढावा बैठकीत आपण सूचना दिल्या होत्या, तरी या ताईंची एक तक्रार आहे का जे कर्मचारी आहेत ठेकेदार ते कुठल्याही महिलांशी बोलताना काळजी घेतली गेली पाहिजे. त्या तिथं या मेन रोड भागात तो तिथे बघा, मेन रोडला जे जाताना कचरा आहे त्यांना त्यांना सूचना द्या. महिलांच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत म्हणण्यापेक्षा सगळ्यांच्याच बाबतीत आपली भूमिका हे बघून घ्या, पुन्हा बघून घ्या. नाही, आता यांना जे ना कर्ज काढायला वगैरे आम्ही पत्र घेण्याची पद्धत होती आपल्याकडे. ते व्यवस्थित बोलत नाही. मेन रोड भागात तो तिथे बघा, मेन रोडला जे जाताना कचरा आहे त्यांना त्यांना सूचना द्या. महिलांच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत म्हणण्यापेक्षा सगळ्यांच्याच बाबतीत आपली भूमिका.
काय एक जनता दरबार झाला पाहिजे. ऍक्च्युली साडेदहाचा टायमिंग होता, परंतु नगरपालिकेचा पसारा एवढा मोठा आहे त्यामुळे मला तो आढावा घेता करता आतापर्यंत तो साडेदहा पासून सुरू झाला आढावा एक वाजेपर्यंत चालला आणि आता आपण जनता दरबारला सुरुवात करतोय. माझी आपल्या सर्वांना विनंती राहील, आपले प्रश्न सोडवण्यासाठीच आज इथं नगरपालिकेच्या सीओ मॅडम असेल, पवार मॅडम असेल, पी I साहेब देशमुख साहेब असतील, तसेच एम एस सी बी आपले पीड करतो, विकासाच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये कुठंतरी चांगल्या पद्धतीने आपल्याला यश बी मिळतंय. छोटे मोठे प्रश्न सुद्धा नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी हे त्या स्तरावर सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतात, परंतु त्या उपर सुद्धा काही प्रश्न जे प्रलंबित राहिले तर ते आज आपण या माध्यमातून सोडवत आहे. त्यामुळे फक्त एक एक करून या गडबड गोंधळ करू नका.
वैयक्तिक प्रश्न आपण घेणार आहोत, पण प्रथमतः पहिले सार्वजनिक प्रश्न घ्यावे अशी मला विनंती वाटतं आणि म्हणून मी पहिले एक प्रश्न मांडतो की संगमनेर बस स्थानकांसमोर जी अस्वच्छता आहे आणि जे अनधिकृत पार्किंग आहे ते जर व्यवस्थित केलं तर संगमनेरमधले पन्नास टक्के मार्ग हे.
पाणी पुरवठा पुरेशा दाबाने होत नाहीये, पण रस्ता दुरुस्ती चार्जेस जरी हे बघून घ्या.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.